नमस्कार मी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी मला आजवर तुम्ही वेगवेगळ्या चित्रपटांमध्ये वेगवेगळ्या वेग रूपात पाहिलेला आहे इनफॅक्ट टेलिव्हिजनवर देखील मला जज म्हणून तुम्ही वेगवेगळ्या डान्स वेग वेग किंवा कॉमेडी शोमध्ये पाहिलेला आहे पण आता मी एक नवीन प्रवास सुरू करते एक नवा कार्यक्रम घेऊन आलेली आहे सन मराठीवरती इथून एक वेगळी भूमिका मी आज साकारणार आहे ती भूमिका म्हणजे एका होस्टची आणि मी होस्ट करते एक नवीन कार्यक्रम ज्याचं नाव आहे हौदे हो चर्चा कार्यक्रम आहे घरचा ज्यामध्ये मी आपल्या ओळखीचे अनेक कलाकार मंडळी आहेत किंवा चर्चेत राहणाऱ्या काही मंडळींची मुलाखत घेणार आहे ज्यात मनोरंजनाचं एक संपूर्ण पॅकेज आहे डान्स गाणी गेम्स काही अवघड प्रश्न काही संवेदन संवेदनशील प्रश्न काही गमतीशीर प्रश्न सो अशा एकंदरीत धमाल कार्यक्रमाची सुरुवात होते आहे सन मराठीवर चार ऑगस्ट ला म्हणजे रविवारी रात्री नऊ वाजता दर रविवारी पाहायला विसरू नका आमचा नवीन कार्यक्रम हो दे चर्चा कार्यक्रम आहे घरचा